शहरात बंदी असलेला उपद्रव हा सुरूच असून संक्रांतोत्सव तोंडावर असताना येवल्यात नालान मांज्यामुळे आणखी एक दुर्घटना समोर आली येवल्यातील सुमी तरुण भालेराव हा तरुण कोटमगाव रस्त्यावर जात असताना कटलेल्या पतंगीचा मांजा डोळ्याला अडकल्यानं त्याच्या डोळ्याला खोलवर जखम होऊन तब्बल अठरा टाके पडले सुदैवाने या व्यक्तीचा डोळा बचावला असून नालन प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर दी दीपक अरुण राहणार हुडको येवला आज सकाळी येवले होऊन कुटुंबा जाताना मांज्यामुळे त्याच्या डाव्या डोळ्याला जखम होऊन तो इमर्जन्सी बेसिसवर इथे ऍडमिट झाला होता डाव्या डोळ्याच्या बापणीला खोलवर जखम आहे त्याला अराउंड एक अठरा टाके पडले आहे त्याला आता ड्रेसिंग करून त्याला वॉर्डात शिफ्ट केलं आहे पेशंट आता स्टेबल आहे पुन्हा या माध्यमातून आपण सर्वांना सांगू इच्छितो की मांज्याच्या इंजुरी पासून वाचण्यासाठी सगळ्यांनीच खबरदारी घ्यायला हवी म्हणजे हेल्मेटचा वापर दुचाकी स्वारांनी नंतर गळ्याला स्कार्फ लावणे आणि सुरक्षित तारा ज्या आहेत किंवा सेफ्टी केबल्स गाड्यांना बसून घेणे हे सगळ्यांनी शंभर टक्के फॉलो करावे माझं नाव सुमितार मी उडको मध्ये राहतो येवले इथे येवल्यावरून कुटुंबाला कटलेल्या पतंगीचा माझ्या आज डोळ्याला लागलाय माझ्या अठरा टाके पडलेत पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेला विनंती आहे किंवा लवकर लवकर कारवाई करण्यात यावी म्हणून अजून कोणासोती घटना घडा घड घडली नाही पाहिजे माझ्या विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी